जय भारत, जय संविधान, नमस्कार. IB7 news मध्ये आपले स्वागत आहे. मी उत्तम वानखडे. सात पिढ्या बरोबरी करणार नाही आणि आंदोलनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, छत्रपती शाहू महाराज, तत्सम महामानवाचे फोटो चालले नाहीत आणि सात पिढ्याही बराबरी करणार नाही. त्या संदर्भातली बातमी अशी की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे भीम जन्मा अगोदर आमची काय अवस्था होती, ती अवस्था सांगण्याची काही गरज नाही, ती सर्वांना माहीत आहे. मात्र भीमाच्या जन्मानंतर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मानंतर त्यांनी 26 जानेवारी 1950 रोजी यांनी या देशाला संविधान बहाल केलं आणि संविधानामध्ये त्या प्रवर्गाला आरक्षण दिलं जे प्रवर्ग मागास होते. सर्वात प्रथम इतर मागास प्रवर्ग जो आहे ओबीसी, या ओबीसी घटकाला 340 कलमांतर्गत, अनुसूचित जमाती या प्रवर्गाला 341 अंतर्गत आणि सर्वात शेवटी विचार केला तो आमचा. केवढी दूरदृष्टी होती बाबासाहेबाची. आणि 342 नंतर आम्हाला 59 जातीला, अनुसूचित जातीला बाबासाहेबांनी 342 अंतर्गत आरक्षण दिलं. मात्र बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांनी त्याचबरोबर 1956ला आम्हाला बुद्ध धम्माच्या झोळीत टाकलं. 1956ला धम्माची दीक्षा दिली आणि बाबासाहेबांना हे माहीत होतं की जर या संविधानाने आम्हाला जर स्वातंत्र्य दिलं नाही, आमची प्रगती जर होऊ दिली नाही, तर हा धम्म जगासोबत आम्हाला या धम्माने जोडलं आणि पुऱ्या जगासोबत जोडल्यानंतर हा धम्म आमची प्रगती करेल हे बाबासाहेबांना माहीत होतं. म्हणून 56ला त्यांनी आमचं धर्मांतर केलं. धर्मांतर केल्यानंतर जे काही रूढी परंपरा जे होत्या हिंदू धर्माच्या, त्या आम्ही त्यागल्या आणि ते त्यागल्यामुळे आज 59 जातीमधून, अनुसूचित जातीच्या 59 जातीमधून एकट्या आंबेडकरी समाजाचा हा एवढा जो विकास आहे तो झालेला आहे. आणि सात पिढ्या लागतील हे म्हणणाऱ्यांसाठी ही बातमी आहे. सात पिढ्या नाही तर ही बाबासाहेबांनंतरची ही पिढी, सात पिढ्या होणे बाकीच आहेत. या पिढीने काय केलं? बाबासाहेबाच्या करणीनं, बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणानं, बाबासाहेबांनी दिलेल्या सवलतीनं, बाबासाहेबांनी या भारतासाठी केलेल्या कामगिरीमुळं आम्हाला काय मिळालं आणि आम्ही काय केलं? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संपूर्ण विश्वात तर गेलेच. याच वर्षी आपण 14 एप्रिल ऐकलं असेल, या विश्वातील उत्तर कोरियासारख्या देशात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली गेली.
त्याच अगोदर या आकाशगंगेतील एका ताऱ्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात आलं, तो आपण पाहू पण शकता. आणि त्यानंतर भारतात, पूर्ण विश्वातलं आपण रेकॉर्ड नंतर पाहणार आहोत दुसऱ्या बातमीमध्ये. या बातमीमध्ये पहा की बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या या नावाने देशात एकूण 16 विद्यापीठ आहेत, विश्वविद्यापीठ, 16 विश्वविद्यापीठ देशामध्ये आहेत आणि 120 वसतिगृह बाबासाहेबांच्या नावाने आहेत. हे कमावलं बाबासाहेबाच्या एकाच पिढीनं. 7 पिढ्या काय कमावतील ते नंतर पाहू. एकाच याच पिढीमध्ये 16 विद्यापीठ, 2 मुक्त विद्यापीठ आणि 120 वसतिगृह बाबासाहेबांच्या नावाने या ठिकाणी आहेत. देशातील बाबासाहेबांच्या नावाचे विद्यापीठ संभाजीनगरमध्ये आपणास माहीतच आहे. संभाजीनगरमध्ये मराठवाडा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, रायगड लोणेरेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्र विद्यापीठ, बिहार युनिव्हर्सिटी मुजफ्फरपूर येथे डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर नावाने विद्यापीठ आहे. लखनौच्या उत्तर प्रदेशमध्ये डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर विद्यापीठ आहे. तर पंजाब जालंधरला doctor Babasaheb Ambedkar National Institute of Technology, Agra, Delhi येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी, आंध्रामधील इटचेरला येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी आहे. मध्य प्रदेश इंदोरच्या मध्य प्रदेशच्या इंदोरमध्ये सोशल सायन्स च्या नावा सोशल सायन्स डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी, आग्रामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी आहे. आणि त्याचबरोबर मद्रासच्या चेन्नईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉ युनिव्हर्सिटी, कर्नाटकच्या बेंगलुरूमध्ये doctor Babasaheb Ambedkar School of Economics University आहे. तर विधी विद्यापीठ हरियाणा आणि सोनीपतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आहेत. तर हेच विद्यापीठ राजस्थान आणि रायपूरमध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने आहेत. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा कोलकात्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एज्युकेशन युनिव्हर्सिटी आहे. तर मुक्त विद्यापीठ तर बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या नावाने भारतामध्ये 2 मुक्त विद्यापीठ आहेत. आता हे बघा, हे झाले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने विद्यापीठ. तर असे एकूण 120 जे वसतिगृह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चालतात. एकूण 16 विद्यापीठामध्ये करोडो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत आणि करोडो विद्यार्थी 120 वसतिगृहामध्ये आपला निवास करून शिक्षण घेत आहेत. ही आहे एका पिढीची देण. अजून येणाऱ्या पिढ्या बाकी आहेत. तर भावा, पुढची बातमी आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय होते आणि कशामुळे झाली हे प्रगती आमची, तर हे फक्त आरक्षणामुळेच नाही, तर धर्मांतरामुळे सुद्धा आमची प्रगती झाली. तथागत सम्यक संबुद्धाच्या बुद्ध या धम्माच्या ओटीमध्ये बाबासाहेबांनी 1956ला आम्हाला टाकलं आणि आम्ही आज या पथावर आलो आहोत.